श्रीरंगा वाचोनी आणून नेणे प्राप्त प्रसंगी प्रभू सेवेसाठी निवडलेली गवळण माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज यांची चार चरणाची गवळण काल्यासाठी निवडलेली आहे. सालाबाद प्रमाणे स्वानंद सुखनिवासी योगीराज गंगागिरी महाराज यांच्या प्रांगणामध्ये गेली सात दिवस अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनाने होत आहे. या प्रसंगी खुळे वस्ती, पवार वस्ती, नरोडे वस्ती, काळे वस्ती, नागमठाण, थेरगाव, शिंदे वस्ती, घुंगरे, निमगाव, ज्योतिबाची वाडी, कोकणगाव, मांदळी सर्व परिसरातून या ठिकाणी सर्व मंडळी गेली आठ दिवस या ठिकाणी येतात. अनेक भावी भक्त मोठ्या प्रेमाने भावाने अन्नदान करतात. सर्व टाळकरी माळकरी श्रोते मंडळी या ठिकाणी आज हरिभक्त परायण आमचे पंढरीनाथ महाराज गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे काकडे महाराज, संतोष महाराज, रामदासजी शिंदे, पुन्हा आबासाहेब काकडे महाराज, आदरणीय सोमनाथजी महाराज गांगर्डे, ऐनाथरावजी गायकवाड, त्याचं ते म्हणजे नावच घेऊ नका, बरं आहे, घेतल्यावर पुन्हा पकडा वाढतो.
संतोष महाराज,
हे आमचे एक महाराज, त्याचप्रमाणे आमचे कृष्ण महाराज, सगाट महाराज, सिद्धदादा आहेत, पेटी मास्तर सोपन काका आहे, बोर्डे महाराज आहेत, मृदंगाचार्य बळीराम दादा आहेत आणि सर्व ज्या मंडपातील सर्व पुरुष मंडळी, महिला मंडळ, सर्व खोडे परिवार, शिंदे, काळे, नरोडे, पवार, सर्व हा परिसरातील रोज दो दर दिवस सेवेसाठी सर्व हजर असतात. आमची नेकरी काळे दादा ते ना ठेवून देईन म्हणून माझं नाव नाही घेतलं. पंचायत अवघड आहे, सांभाळावं कसं काय.
पलीकडे मुक्ताबाई.
सर्व ही आदरणीय सर्व भक्त मंडळी तुम्ही आहात. गेले सात दिवस आपण या माघ शुद्ध दशमीच्या अनुषंगाने प्रारंभ.